नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या जुन्या आठवणी सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपल्यासमोर आहे क्राऊन कंपनीचा एक जुना TV, sharp ECTV. 1980चा हा TV आहे आपला घरातला. आपण बघूया आता हा कसा आहे. या बघा, इथं एक शटर आपल्याला दिसतंय. TV पाहण्यासाठी शटर उघडावं लागतंय. शटर जाम झालंय, खूप दिवसांपासून हा TV बंद आहे. त्यामुळं या ठिकाणी ऑन वॉल्यूम असं लिहिलेलं आहे. हे बटन अजून सुद्धा काम करतंय. या ठिकाणी टोन असं लिहिलेलं आहे. इथं ट्यून आहे, हे चॅनल बदलण्याचं बटन आहे. इथं ब्राईटनेस दिसतोय आणि इथं कॉन्ट्रास्ट, अशी पाचच बटणं या TVला आहे. या ठिकाणी बघा, ECTV Apsara असा त्याचा ब्रँड दिसतोय. हा TV अजून मागच्या बाजूने जर पाहिला, वरून दाखव, उभा राहा. तर अशा पद्धतीचं याच्यातलं सर्किट आपल्याला दिसतंय. हे इलेक्ट्रॉनिक पद्धतीची सर्व रचना.
यामध्ये कार्ड सिस्टम पण आहे.
यामध्ये कार्ड सिस्टम सुद्धा असते.
उपस्थित खाली. तेच तेच.
अशा पद्धतीनं ही एक खूपच जुनी आठवण आमच्या आजोबांची, म्हणजे देवमन मारुती भोसले यांनी जतन करून ठेवलेली दुर्मिळ अशी वस्तू
जतन करून ठेवली. ECTV Apsara.
ECTV Apsara. धन्यवाद.